नमस्कार मंडळी, saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे कोणते संकेत असतात की जे आपल्याला सांगतात की आपल्या कुलदेवतेचे अस्तित्व आपल्या घरात आहे आणि कुलदेवतेच्या दर्शनाला जाताना कोणती वस्तू न विसरता आपल्या घरून आपण आपल्याबरोबर घ्यावी याची माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री कुलदेवताय नमः असे नक्की लिहा. कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुलाचे देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला kuldevi असे म्हटले जातं. kuldeviची कुलदेवतेची सेवा करणं का गरजेचं असतं तर आपल्या कुळाची देवता ही आपली रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं. मुलांचे शिक्षण असतील, लग्न असतील, आपल्या घरातली आजारपणं असतील, या सगळ्या मागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे, कुळाचार व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारणं असू शकतात. आपल्या कुळाची आई, आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होणे तितकंच आवश्यक आहे. बरं, त्याचे सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र करायलाच हव्यात. आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा. आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. तुमची कोणतीही kuldevi असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या दे मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावी. समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी, तर श्री महालक्ष्मी देवी नमः असा नामजप तुम्ही नियमित करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा. ज्यांच्याकडे कुलदेव आणि किंवा kuldevi असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा. जर कुलदेवता माहीत नसेल तर श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारं कोणीतरी नक्कीच भेटतात असा अनेक साधकांचा अनुभव आहे.
तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा, तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यावं आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी. वर्षातनं एकदा तरी कुलदेवतेच्या दर्शनाला जावं, पण त्याचबरोबर दर्शनाला जाताना एक वस्तू बरोबर घेऊन जावी, ती म्हणजे तुम्ही प्रेमाने तुमच्या हाताने बनवलेला पदार्थ. मग ते गव्हाचे लाडू असतील, बेसनाचे लाडू असतील किंवा तिळीचे लाडू असतील किंवा खो खोबऱ्याचे लाडू असतील, असा कुठलाही पदार्थ आपण घरून बनवून घेऊन जायचा आहे आणि कुलदेवतेला नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य देवीला अर्पण करताना त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माते, तू आमची रक्षण करत आहेस, आम्ही तुला घरून आणलेला नैवेद्य दाखवत आहोत, त्याचा तू स्वीकार कर, तुला नक्की आवडेल. अशी प्रेमपूर्ण भक्तिपूर्ण प्रार्थना तुम्ही कुलदेवतेला करायची आहे. आपण आपल्या घरातून आपल्या हाताने बनवलेला पदार्थ देवीला अर्पण केला तर कुलदेवता आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते. तर मंडळी, आता पाहूया कुलदेवीचे अस्तित्व आपल्या घरात असल्याचे संकेत. पहिला आहे, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल तर हे वारंवार घडत असेल तर समजून घ्यावे की कुलदेव किंवा kuldevi तुमच्यावर प्रसन्न आहे. घरातील दिव्यामध्ये वातीचे फूल तयार होणे तसे फुलांचे चिन्ह निशाण दिसणे हे सुद्धा शुभ संकेत आहे व तुम्ही जी काही पूजापाठ भक्ती करत आहात ती देवांपर्यंत पोहोचलेली असते. ज्यावेळी आपण देवघरात दीप प्रज्वलित करतो किंवा दिवा लावतो तेव्हा दिव्याची वात ही सरळ एका रेषेत वरच्या बाजूला जात असेल तर समजून घ्यावे की kuldevi आपल्या आजूबाजूला वावरत आहे. देवांची पूजा सेवा करताना किंवा संध्याकाळच्या वेळेस एक प्रकारचा सुवासिक सुगंध येत असेल, एक सकारात्मक लहरी प्रवाहित होत असतील तर हे देवघरात वास करताना घडत असते. ज्या घरात कुलदेवीचे अस्तित्व असते तेथे त्या घरात नेहमी एक प्रकारची सकारात्मकता, प्रसन्नता जाणवत असते. म्हणजे बाहेरून किती टेन्शनमध्ये किंवा रागामधून आले तरी घरी येताच सर्व टेन्शन निघून जाते व मन सकारात्मक शांत होते. जर कुटुंबावर संकट येत असेल, काही ना काही अडचणी निर्माण होत असतील आणि तरीही तुमचा मात्र देवांच्या प्रती विश्वास अतूट असेल तेव्हा जराही तुमच्या मनात अविश्वास निर्माण होत नसेल तर ते कुलदेवीच्या कृपेनेच होत असते. तेव्हा भक्तांची परीक्षा असते. स्वप्नामध्ये हिरवी साडी परिधान केलेली स्त्री दिसली किंवा शृंगारचे कोणतेही साहित्य स्त्रीसोबत कन्येसोबत दिसत असतील तर ते शुभ संकेत असतात असे मानले जाते. स्वयंपाकघरातील स्त्री जे काही जेवण बनवत असते, पदार्थ करत असते तर तो पदार्थ नेहमी रुचकरच लागत असतो. तसेच अन्नधान्यात नेहमी बरकत राहत असेल तर तो सर्वात मोठा शुभ संकेत kuldeviचे अस्तित्व असल्याचा असतो. ज्या घरात कोणतेही झाड लावलेले असते ते कधीही सुकत नाही, वाळत नाही किंवा कोमजत नाही, खराब होत नाही. हे सर्व घरातील त्या देवीच्या सकारात्मक ऊर्जेनेच होत असते. तेथे चांगले वातावरण असते. ज्या घरात पती पत्नी मुले एकमेकांसोबत आनंदाने, प्रेमाने, आपुलकीने वागत असतात, एकमेकांची काळजी घेत असतात, तेथेसुद्धा kuldeviचे अस्तित्व असते व ते घर नेहमी आनंदाने, समाधानाने नांदत असते. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.